नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News आणि कॅमेऱ्यावर आहे मयूर सांगोळे, त्याचप्रमाणे सुवेद जिरवणकर. आजची सामाजिक परिस्थिती जी निर्माण झालेली आहे याच्या पाठीशी मग काय राजकीय कारण आहे की अजून काही कारण आहे हे कळायला मार्ग नाही. मात्र हे तेवढंच खरं की सामाजिक परिस्थिती आजच्या तारखेला जी उद्भवलेली आहे, निर्माण झालेली आहे, ही अत्यंत खेदजनक आहे, ही अप्रिय आहे, कुणालाही आवडणारी नाही. मात्र आज ही सामाजिक परिस्थिती निर्माण झालेली असताना कोणी यावर आरोप करतं की भाजपने ही परिस्थिती निर्माण केली, देवेंद्र फडणवीसांनी निर्माण केली, कुणी म्हणतं जरांगे पाटलांनी निर्माण केली. परंतु या घटनेकडे JNC City News बघत असताना ही परिस्थिती काही अचानक उद्भवलेली नाही, हे तितकंच खरं आहे. आणि म्हणून मग या परिस्थितीची बीजं कुठे पेरली गेलेली आहे याचा शोध घेण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि मग आम्हाला जे चित्र समोर आलं, ही बीजं 1989 सालांपर्यंत जातात. 1989 साली काँग्रेसची सत्ता होती आणि लातूर या ठिकाणी काँग्रेसचा मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. या मेळाव्याला तत्कालीन मंत्री do. Rafiq zakeriya यांना तिथे पाचारण केलेलं होतं आणि त्या मेळाव्यामध्ये जे वक्तव्य डॉक्टर रफिक झकेरिया यांनी केलं त्या वक्तव्यातून हे स्पष्ट होतं की आजच्या या सामाजिक परिस्थितीचे बीज ह्या 1989 मध्ये पेरली गेलेली होती. तत्पूर्वी या नवीन पिढीतल्या दर्शकांसाठी आम्ही सांगू इच्छितो की डॉक्टर रफिक झकेरिया हे काय समीकरण किंवा काय रसायन होतं. औरंगाबादचे ते पालकमंत्री, त्यावेळेस औरंगाबादच होतं आणि या औरंगाबादच्या विकासामध्ये महत्वाचा वाटा जर असेल, ज्या लोकांचा महत्वाचा वाटा आहे त्यामध्ये अग्रगण्यानं नाव घ्यावं लागेल ते डॉक्टर रफिक झकेरिया यांचं. कुठलाही जातीय अभिनिवेश त्यांच्या विकासाच्या दृष्टीमध्ये नव्हता. या जिल्ह्यामध्ये शैक्षणिक जाळं उभं करण्याचं काम डॉक्टर रफिक झकेरिया यांनी केलं. त्याचबरोबर या ठिकाणच्या औद्योगिक विस्ताराकरणामध्ये आणि किंवा औद्योगिक क्षेत्र स्थापन करून ते विस्तारित करण्यामध्ये देखील डॉक्टर रफिक झकेरिया यांचा खूप मोठा वाटा राहिलेला आहे. एक साधं उदाहरण देतो की या औरंगाबाद शहराला त्यावेळी पाणी पुरवठा जो होत होता तो जटवाडा आणि हर्सुल तलावातनं होत होता. आणि एकदा अशी परिस्थिती उद्भवली की दुष्काळी परिस्थितीमुळे पर्जन्यमान कमी झाल्यामुळे या तलावांमध्ये उपलब्ध साठा खूप कमी होता आणि मग औरंगाबाद शहराच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळी जायकवाडीतून या औरंगाबाद शहराला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन नव्हती आणि म्हणून जायकवाडी धरणातून हे पाणी हर्सुल आणि जटवाडा तलावामध्ये आणायचं आणि मग त्या तलावामध्ये जायकवाडीतलं पाणी भरून तिथून ही पाणी पुरवठा शहराची करायची, अशा प्रकारची संकल्पना डॉक्टर रफिक झकेरिया यांनी मांडली. आणि मग ती योजना तयार झाली आणि त्या योजनेसाठी ती अंमलबजावणी करण्याकरता मात्र अडचण जी आली की ती पाईपलाईन जी अंथरायची होती ते पाईप कुठे उपलब्ध होत नव्हते. पाईपच्या निर्मितीचे कारखाने त्यावेळी कमी होते आणि म्हणून ही पाईपलाईन टाकण्यासाठी पाईप मिळत नव्हते. त्यावेळी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्याशी थेट संपर्क साधून डॉक्टर रफिक झकेरिया यांनी या औरंगाबाद शहराच्या पाणी पुरवठ्याची समस्या किती गंभीर होणार आहे याची कल्पना दिली आणि या योजनेसाठी महाराष्ट्र शासन पैसे खर्च करण्यासाठी तयार आहे, मात्र पाईप आम्हाला उपलब्ध होत नाहीयेत अशी त्यांच्याकडे मागणी केली. इंदिरा गांधींनी या बाबीची तातडीने दखल घेऊन इतरत्र ठिकाणाहून हे पाईप उपलब्ध करून दिले आणि या शहराच्या पाणी पुरवठ्याचा जो प्रश्न गंभीर होणार होता तो प्रश्न टळला. अशी ही विकासाची दृष्टी असलेले डॉक्टर रफिक झकेरिया हे काँग्रेसचे सच्चे कार्यकर्ते होते. आणि मग डॉक्टर रफिक झकेरिया यांची ओळख झाल्यानंतर आता आपण येऊ पुन्हा त्या 1989 साली लातूर या ठिकाणी जो मेळावा झाला काँग्रेसचा आणि त्या मेळाव्याला लागून मग पुढे माळी समाजाचे मेळावे, त्यानंतर धनगर समाजाचे मेळावे, अशा मेळाव्यांचं आयोजन त्यावेळी sharad pawar यांनी ते नियोजन केलेलं होतं. त्या मेळाव्यामध्ये भाषणाला जेव्हा डॉक्टर रफिक झकेरिया उठून उभे राहिले त्यावेळी त्यांनी सांगितलं की मी जे काही बोलणार आहे त्याची किंमत मला मोजावी लागणार आहे, कदाचित माझं मंत्रीपद देखील जाईल, परंतु असं असलं तरी जे मला बोलायचंय ते मी इथे बोलणार आहे, कारण ते काँग्रेसच्या हिताचं आहे आणि मी एक काँग्रेसी आहे. आणि म्हणून काँग्रेसच्या हिताच्या आड ज्या काही गोष्टी येत असतील एक सच्चा काँग्रेसी म्हणून त्या गोष्टी पक्षाच्या समोर आणून देणं हे माझं मी कर्तव्य समजतो. आणि त्यावेळी ते भाषणामध्ये म्हणाले होते की sharad pawar साहेब, आपण ही काँग्रेस कुठे घेऊन चालला आहात? महाराष्ट्रातली काँग्रेस कोणत्या दिशेने आपण घेऊन चालला आहात याचा कधी विचार केला का? आपण हे जे जातनिहाय मेळावे घेता आहात ही काँग्रेसची संस्कृती नाही. काँग्रेसमध्ये जात नाही, सर्व धर्म सर्वांना सोबत घेऊन चालणारी ही काँग्रेस आहे. मी मंत्री असलो तरी मी मुस्लिम मंत्री नाही, मी काँग्रेसचा मंत्री आहे. याचंच एक उदाहरण सांगायचं झालं काँग्रेसच्या या सगळ्या नीतीबद्दल तर मोरारजी देसाई मुंबई प्रदेशचे मुख्यमंत्री असताना एक शिष्टमंडळ अल्पसंख्याकांचं त्याच्याकडे गेलं आणि त्यांना सांगितलं की या मंत्रिमंडळामध्ये तुम्ही अल्पसंख्याकांना काही संधी देणार आहात की नाही आणि या या अल्पसंख्याक आमदाराला आपण मंत्री करावं अशी आमची इच्छा आहे. त्यावेळी मोरारजी देसाईंनी स्पष्टपणे सांगितलं, काँग्रेसमध्ये अल्पसंख्याक किंवा अमक्या समाजाचा तमक्या समाजाचा कधी मंत्री होत नाही, तो काँग्रेसचा मंत्री असतो. जातीचा आमदार म्हणून त्याला काँग्रेसमध्ये मंत्रीपद दिलं जात नाही. तर असा हा काँग्रेसची त्यावेळेसची विचारसरणी होती. आणि म्हणून या प्रकारे जातनिहाय मेळावे घेऊन तुम्ही जाती जातीमध्ये भेद करत आहात, ही जर संकल्पना पुढे फोफावत गेली तर मात्र समाजाचा एकोपा बिघडेल आणि त्याचबरोबर काँग्रेसची प्रतिमा देखील मलिन होईल. काँग्रेसच्या तत्वाशी हे कुठे बसत नाही. काँग्रेस कुठल्या जातीची नाही, काँग्रेस कुठल्या पंथाची नाही, काँग्रेस ही सर्व धर्माच्या सर्व जातीच्या लोकांना सोबत घेऊन चालणारी आणि काँग्रेसच्या झेंड्याखाली, काँग्रेस या नावाखाली सर्वांना सोबत घेऊन चालणारी आणि सर्वांसाठी राज्य करणारी ही एक राजकीय पक्ष आहे, राजकीय संघटना आहे. त्यामुळे sharad pawar साहेब तुम्ही जे करतायत हे चुकीचं आहे, अशा प्रकारचं वक्तव्य do. Rafiq zakeriya यांनी लातूरच्या त्या काँग्रेसच्या मेळाव्यामध्ये करून शरद पवारांच्या या जाती जातीच्या मेळाव्यांच्या भूमिकेचं त्यांनी खंडन केलं, त्याचा विरोध केला. आणि do. Rafiq zakeriya सुरुवातीला प्रस्तावनेत म्हटल्याप्रमाणे त्यांना या गोष्टीचा खामियाजा भोगतावा लागला, त्यांचं मंत्रिपद गेलं, त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला लागला. आणि अर्थातच अशा पद्धतीनं मराठवाड्यातून कुठलं नेतृत्व पुढे येत असेल तर ते नेतृत्व दाबण्याचं काम हे शरद पवारांनी काँग्रेसमध्ये असताना जाणीवपूर्वक केलेलं आहे. मग ते बाबूराव काळे असतील, ते विनायकराव पाटील असतील, ते रायभान जाधव असतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मराठवाड्याला मुख्यमंत्रीपद मिळावं अशी जी एक मुवमेंट चालली होती त्या मुवमेंटचं नेतृत्व गणेशराव दुधगावकर यांनी केलेलं होतं. त्यावेळेस ते प्रदेश उपाध्यक्ष होते महाराष्ट्र काँग्रेसचे आणि त्यांनी ही सगळी लॉबिंग करून मराठवाड्याला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे असं म्हणून मुख्यमंत्रीपदाला त्यांनी विरोध केलेला होता आणि मुख्यमंत्री त्यावेळी बदलावा लागला. ही मुख्यमंत्री बदलत असताना या प्रक्रियेमध्ये गणेशराव दुधगावकर त्यामध्ये अग्रस्थानी होते आणि म्हणूनच गणेशराव दुधगावकरांचं देखील खच्चीकरण करण्याचं काम sharad pawar यांनी जाणीवपूर्वक केलं. याचं एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो की ज्यावेळी parbhani स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विधान परिषदेची निवडणूक होती, या निवडणुकीमध्ये गणेशराव दुधगावकर यांनी अपक्ष उमेदवारी दिली. एक अपक्ष उमेदवार, तगडा उमेदवार समोर असल्यामुळे sharad pawar त्यावेळेस 3 दिवस parbhani मध्ये ठाण मांडून होते आणि एवढं झाल्यानंतर सुद्धा गणेशराव दुधगावकर हे फक्त एका मतानं पराभूत झाले, एक मताने. यावरून गणेशराव दुधगावकरांची राजकीय ताकद आपल्याला लक्षात येते.
आणि म्हणून त्या मुख्यमंत्री पदाला त्यांनी विरोध केला होता, म्हणून गणेशराव दुधगावकरांना देखील काँग्रेसमधून बाजूला काढण्याचं काम आणि त्यांचं राजकीय जे व्यक्तिमत्व होतं, जी राजकीय ताकद होती, गणेशराव दुधगावकरांची ताकद त्यावेळेस अशी होती की गणेशराव दुधगावकरांनी ज्याच्या डोक्यावर हात ठेवला त्याचा उद्धार झाला, राजकीय उद्धार, अशी परिस्थिती होती. 3-4 वेळेस ते विधानसभेला उभे राहिले, वेगवेगळ्या मतदारसंघातून parbhani जिल्ह्यातून उभा राहिले. parbhani जिल्हा म्हणजे गणेशराव दुधगावकर असं एक समीकरण होतं. एवढी राजकीय ताकद त्या माणसाकडे होती. त्यांचं देखील खच्चीकरण करण्यासाठी मग हळूहळू बाकीचे कार्यकर्ते पुढे गेले. मग वरपुडकर आले, बोर्डीकर आले. त्यांना गणेशराव विरोध करत होते की ह्या लोकांना या काँग्रेसच्या विचारसरणीशी काही देणं घेणं नाहीये, ही मंडळी ही पैशाकडे यांचा कल आहे आणि हे जिल्ह्याच्या राजकारणासाठी यांना बळ देणं हे घातक ठरणार आहे, अशी भूमिका त्यावेळेस गणेशराव दुधगावकरांनी मांडली होती. मात्र गणेशराव दुधगावकरांचंच खच्चीकरण करण्याचा सगळा कट रचलेला होता किंवा ती भूमिकाच जी होती sharad pawar आंची, आणि म्हणून एकीकडे गणेशराव दुधगावकरांचं खच्चीकरण करत गेले आणि दुसरीकडे ज्या शक्तींना त्यांनी ताकद दिली, बळ दिलं, त्यांच्या विरोधात आता आम्ही हे कुठल्या विकासाची यांच्याकडे दृष्टी नाही, हे भ्रष्टाचारी आहेत, अशा प्रकारची जनता ओरड करतीये. आणि आज ज्या पद्धतीनं ओबीसी विरुद्ध मराठा, ओबीसी विरुद्ध मराठा, त्याचप्रमाणे मराठा विरुद्ध धनगर, धनगर विरुद्ध आणखी कोणी, हे जो विकोपाला गेलेलं आजची सामाजिक परिस्थिती आहे, याची बीज sharad pawar यांनीच 1989 साली रोवलेली होती. त्याला खतपाणी घालण्याचं काम त्यांनी पुन्हा केलं. जेव्हा काँग्रेसमधून बाहेर पडून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस 1999 साली स्थापन केले, तेव्हापासून तर आणखीनच बळ दिलं. वेगवेगळ्या समाजाचे, वेगवेगळ्या जातीचे लोक, त्यातनं नेतृत्व फुलवायचं, ते नेतृत्व मोठं करायचं, जास्त मोठं होऊ लागले की पुन्हा पंख छाटायचे आणि दुसरं नेतृत्व उभं करायचं. अशा पद्धतीनं छगन भुजबळ काय, गोपीचंद पडोळे काय, आणखी कोणी नेते काय, इकडनं धनंजय मुंडे काय, धनंजय मुंडेंना गोपीनाथ मुंडेच्या घरातून बाहेर काढून त्यांना मोठे केलं, पुन्हा ते त्यांना सोडून गेले. आणि जाती जातीमध्ये जो एकोपा होता त्या महाराष्ट्रामध्ये, ग्रामीण महाराष्ट्रात, शहरी महाराष्ट्रामध्ये, त्या एकोप्यालाच कुठेतरी आता सुरुंग लागलेला आहे. आणि ही विस्फोटक परिस्थिती जी निर्माण झाली याची बीज त्यावेळी 89 मध्ये रोवली होती, ही sharad pawar आंनी रोवली होती. हे चुकीचं आहे असं वक्तव्य do. Rafiq zakeriya यांनी केलं होतं आणि त्यांनी त्यावेळेस भाकीत केलं होतं की तुम्ही जे हे बीजे पेरता आहात याला येणारी फळं ही विषारी असतील आणि ही विषारी फळं सगळी सामाजिक व्यवस्था भविष्यामध्ये उद्ध्वस्त करतील.
ही भविष्यवाणी do. Rafiq zakeriya यांनी केली होती. आजची परिस्थिती बघून do. Rafiq zakeriya यांच्या आत्म्याला देखील क्लेश होत असतील की त्यावेळी जर माझं ऐकलं असतं तर आज ही परिस्थिती झाली नसती. त्याचबरोबर गणेशराव दुधगावकर अद्यापही हयात आहेत, अजूनही ते संघर्ष करतायत. त्यांना देखील हेच म्हणायचं आहे की त्यावेळी जर sharad pawarांनी ऐकलं असतं आणि चुकीच्या प्रवृत्तींना खतपाणी घातलं नसतं तर आज भ्रष्टाचाराचा भस्मासूर या महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा पेटला नसता. त्याचबरोबर जाती जातीचा ही जी तेढ निर्माण झालेली आहे ही तेढ निर्माण झालेली नसती. मात्र ह्या अशी परिस्थिती निर्माण झाली की याचा मला वाटतं आसुरी आनंद sharad pawar यांना मिळत असतो आणि परत ह्या सगळ्या परिस्थितीपासून ते नामानिराळे असतात, त्याच्याशी माझा काहीही संबंध नाही असा तो चित्र निर्माण करतात आणि स्वतः यापासून बाजूला अलिप्त असल्याचं ते भासवतात. मात्र प्रत्यक्षामध्ये सर्व या परिस्थितीमध्ये, ही परिस्थिती निर्माण करण्यामध्ये sharad pawarांचा हात असतो याबद्दल काहीही दुमत नाही. हे JNC City Newsने केलेलं सगळं संशोधन आपल्याला कसं वाटलं, आपल्याला पटतंय का? नसेल पटत तर तेही आम्हाला प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया आपण नोंदवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळावे म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. सामाजिक परिस्थिती, सामाजिक सलोखा कसा राहील याकडे तुम्ही, मी, व्यक्तिशः आपण डोळ्यात तेल घालून लक्ष देणं गरजेचं आहे. ज्या काही चुकीच्या जर आपल्यासमोर घडत असेल तर त्याचा विरोध केला पाहिजे आणि जर असं काही विरोध करता येत नसेल तर किमान ते त्याला खतपाणी घालण्याचं काम करण्यासाठी किंवा त्यामध्ये आपण व्यक्तिशः सहभागी होऊ नका. अशा परिस्थितीतून, अशा गोष्टींपासून आपण अलिप्त राहा. नमस्कार.